महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी एक कॅल्क्युलेटर बनवलेला आहे की जे कॅल्क्युलेटर तुम्हाला जून आणि जुलै महिन्यातील जी पगारातील फरक आहे, म्हणजे जून महिन्यामध्ये आपलं बेसिक या ठिकाणी कमी होतं, तसेच जून महिन्यामध्ये आपल्याला अडोतीस टक्के महागाई भत्ता जो आहे तो मिळत होता, परंतु जुलै महिन्यामध्ये आपल्याला एक इन्क्रीमेंट मिळणार आहे, सोबतच महागाई भत्ता जो आहे तो बेचाळीस टक्के असं झालेला आहे, म्हणजे चार टक्के महागाई भत्ता वाढलेला आहे आणि तीन टक्के बेसिक वाढलेला आहे. यामुळं जून महिन्यापेक्षा जुलै महिन्यामध्ये किती आपल्या पगारामध्ये वाढ होणार आहे याचं एक छोटंसं कॅल्क्युलेटर मी बनवलेलं आहे आणि हे कॅल्क्युलेटर कशा प्रकारे वापरायचं याची माहिती मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, कॅल्क्युलेटरच्या लिंकवर जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती असेल की तुम्ही हा जो Technical Teacher channel पाहतात या चॅनलवरती मी नेहमी वेतनविषयक ज्या वार्ता असतील, महागाई भत्त्याचे कॅल्क्युलेटर असतील, इन्क्रीमेंटचे कॅल्क्युलेटर असतील की जे मी फ्रीमध्ये पब्लिश करत असतो, तर तुम्ही अजूनपर्यंत हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर या ठिकाणी एक सबस्क्राईबचं बटन आहे, त्या बटनावर क्लिक करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी ज्या ज्या वेळेस नवीन अपडेट तयार करेल ना त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. सोबतच मित्रांनो, तुमची जे व्हिडिओला लाईक्स असतात हे मला अशा प्रकारचे फ्री कॅल्क्युलेटर बनवण्यासाठी नेहमी प्रेरणा देत असतात, म्हणून तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतर शिक्षक बांधवांमध्ये तसेच शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारचं तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर या ठिकाणी तुम्हाला एक छोटंसं मोर नावाचं एक बटन दिसेल, त्या बटनावर क्लिक केल्यानंतर या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होणार आहे. या ठिकाणी एम डॉट एक्सेल ॲप अशा प्रकारची एक लिंक असते की त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक कॅल्क्युलेटर ओपन होणार आहे. मित्रांनो, माझं जून दोन हजार तेवीसचं जे बेसिक आहे ते मी या ठिकाणी टाईप केलेलं आहे. तुमचं जे बेसिक असेल वेगळं असेल, जास्त असेल किंवा कमी असेल ते तुम्ही या ठिकाणी कीबोर्डच्या सहाय्यानं टाईप करायचं आहे. या ठिकाणी बेचाळीस टक्के महागाई भत्ता दिलेला आहे, यामध्ये बदल करू नका, हा बेचाळीस टक्के महागाई भत्ता आहे असंच राहू द्यात. आपल्याला बदल करायचा आहे तो म्हणजे घरभाडेमध्ये. जर तुम्ही पुण्यासारख्या ठिकाणी राहत असाल ना किंवा मुंबईसारख्या ठिकाणी राहत असाल तर अठरा सत्तावीस अशा प्रकारचा तुम्हाला जो महागाई भत्ता सॉरी या ठिकाणी घर घरभाडे भत्ता जो आहे तो तुम्हाला दिलेला असतो. जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये असाल तर नऊ टक्के आहे असंच तुम्ही या ठिकाणी ठेवायचं आहे. मला जो मिळणारा प्रवास भत्ता आहे तो तेराशे पन्नास आहे. तुमचा वेगळा असेल तर तुम्ही तेराशे पन्नासच्या जागी या ठिकाणी टाईप करू शकता. तुम्ही एन पी एस धारक असाल तर यस म्हणा, त्यामध्ये बदल करू नका. जर तुम्ही ओल्ड पेन्शनमध्ये असाल तर या ठिकाणी यसच्या ऐवजी नो तुम्ही जे आहे ड्रॉप डाऊन लिस्टमधून तुम्ही चूज करायचं आहे. तर मित्रांनो, जुलै महिन्यातील जर तुम्हाला इन्क्रीमेंट जाणून घ्यायची असेल तर त्यासाठीही मी एक लिंक टाकलेली आहे व्हिडिओची, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचा महागाई भत्ता जो आहे सॉरी या ठिकाणी इन्क्रीमेंट जे आहे ते तुम्ही जाणून घेऊ शकता. खाली हे सॉफ्टवेअर मी कशा प्रकारे बनवलेलं आहे, एक्सेलमध्ये आपण अशा प्रकारचं फॉर्म्युला देऊन एखादं सॉफ्टवेअर बनवत असतो किंवा जे आपली एक्सेलची फाईल आहे ती बनवत असतो की जी तुम्ही मोबाईल ब्राउझरमध्ये जसं मी आता हा तुम्ही पाहतात हे जो कॅल्क्युलेटर बनवलेला आहे हे कसं बनवायचं या ठिकाणी एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करूनही तुम्ही स्वतःचं कॅल्क्युलेटर बनवू शकता. मित्रांनो, एवढं सगळं झाल्यानंतर सगळे आपण आकडे फिल केल्यानंतर या ठिकाणी गो बटन आहे, गो बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे कॅल्क्युलेशन मिळेल. जूनमध्ये मिळणारा जो पगार आहे तो या ठिकाणी जो अडतीस टक्के महागाई भत्ता सोबतच एक इन्क्रीमेंट कमी, त्याच्यामुळं या ठिकाणी आपला जो पगारामध्ये होणारा जो फरक आहे तो या ठिकाणी मी तुम्हाला काढून दिलेला आहे. तुमचा जर वेगळा वेगळा जर तुमचा बेसिक असेल तर थोडेसे आकडे बदलणार आहेत. जुलैमध्ये मी एक इन्क्रीमेंट काउंट केलेले आहे, सोबतच बेचाळीस टक्के महागाई भत्ता पण काउंट केलेला आहे.
त्यानंतर टी ए जो होता की जून महिन्यामध्ये मला तो सहाशे पंच्याहत्तर रुपये मिळाला होता, कारण या ठिकाणी पंधरा जून नंतर शाळा ओपन झालेल्या होत्या, त्यामुळे टी एमध्ये या ठिकाणी डिफरन्स तुम्हाला दिसणार आहे. जुलैमध्ये पूर्ण तेराशे पन्नास टी ए मिळणार आहे, कारण जुलै महिन्यामध्ये कामाचे दिवस जे आहेत ते पूर्ण या ठिकाणी येत असतात. तर अशा प्रकारे फरक होणार आहे. या ठिकाणी माझ्यामध्ये जे माझे आकडे आहेत त्यामध्ये बेसिकमध्ये बाराशे रुपयाचा फरक होईल, डी एमध्ये दोन हजाराचा, एच आर एमध्ये एकशे आठ रुपयाचा कारण बेसिक वाढलेला आहे, टी एमध्ये सहाशे पंच्याहत्तर रुपयाचा, एन पी एसमध्ये चारशे एकोणसाठ रुपयाचा, अशा प्रकारे चार हजार पाचशे चौदा रुपयाचा जो फरक आहे तो मिळणार आहे. या ठिकाणी मी एन पी एस वजा केलेला आहे, कारण एन पी एस आपल्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही. तर या ठिकाणी माझी जी जो या ठिकाणी बेरीज येणार आहे ती या ठिकाणी वेगळी येणार आहे. तुमची जर बेसिक वेगळं असेल तर या ठिकाणी तुमची बेरीज वेगळी येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जून आणि जुलैची जर तुम्ही या ठिकाणी जर तफावत काढली तर अशा प्रकारचा तुम्हाला फरक पडणार आहे. इन्क्रीमेंट नंतर हा फरक लईत लई आपला दोन हजार पर्यंत जात होता, परंतु या ठिकाणी चार टक्के आणखी महागाई भत्ता वाढल्यामुळे आणखी दोन हजार एक्स्ट्रा आपल्या पगारामध्ये ॲड होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे अनेक भविष्यातील वेतन वार्ता मिळवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी मी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करूनही तुम्ही माझ्या चॅनलला या ठिकाणी भेट देऊन सबस्क्राईब करू शकता आणि इतर व्हिडिओ जे आहेत की जे मी नवीन टेक्निकल विषय अपलोड करत असतो त्याचीही माहिती तुम्ही फ्रीमध्ये तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.